आगरी पदार्थाची लज्जतदार पाककृती आणि वसईची मासळी खाण्यासाठी खवय्यांची गर्दी डोंबिवलीत होत आहे. आगरी समाजाची भाषा आणि समाजाचे साहित्य याची माहिती तरुणांना देण्यासाठी मार्गदर्शन, त्याचप्रमाणे विविध विषयात प्रावीण्य मिळवलेल्या नामवंताचा सत्कार इथे केला जातो. तसेच विविध सामाजिक उपक्रमाचे स्टॉल इथे आहेत. लहान थोरांसाठी विविध खेळ मेळा इथे भरला आहे. खवय्यांना आवडणारी सुकी मासळी मार्केटही इथे आहे. डोंबिवलीकर याचा आनंद घेत आहे आणि हा उत्सव दिनांक 10 डिसेंबर ते 20 डिसेंबरपर्यंत आहे. डोंबिवलीकरांनी याचा आनंद घ्यायला नक्कीच यावं असं आयोजक आमंत्रण करत आहेत. Bureau report, Dombivli fast.
विसावा अखिल भारतीय आगरी महोत्सवाचा तिसरा दिवस प्रचंड प्रमाणाच्या उत्साहामध्ये पार पडत आहे. उद्घाटन सोहळा तर झालेलाच आहे आणि आजचा तिसरा दिवस आणि या कार्यक्रमामध्ये कालच मराठी भाषा, अभिजात भाषा याविषयी सुद्धा दिग्गज असे साहित्यिक येऊन गेले आणि त्यांनी संपूर्ण या भागाला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील काही लोकांना या बाबतीत माहिती दिली. एक आनंदाची गोष्ट की व्यासपीठावरून अशा गोष्टी घडतात आणि निश्चित साहित्य क्षेत्रामध्ये काम करणारी एक संघटना आहे, त्यामध्ये मंजूर झालेली संघटना आपल्याला दिसून येते. आजही सुद्धा काही कलाकार आलेले आहेत, गायक आलेले आहेत. त्या गायकांच्या माध्यमातून आपण या भूमीतील काही कलाकार आहेत त्यांनी इथे आज येऊन इथे काही बिग बॉस फेम आपला दादूस आहे, जगदीश पाटील आहे आणि तुमचे सगळ्या मंडळींचं असं आहे की याच्यामध्ये त्यांची प्रसिद्ध गाणी, याच्यामध्ये आनंद पाटील यांनी गायलेली काही गाणी आहेत जे प्रल्हाद शिंदे यांनी गायलेली होती. अशा तुमची सत्यनारायणाची महापूजा असे चांगल्या प्रकारचे गाणं हे प्रल्हाद शिंदेने गायलं, पण त्याचे मेन कवी हे आनंद पाटील आहेत, हे आजही सुद्धा इथे बघायला मिळेल. उद्या सुद्धा महिलांसाठी स्पेशल कार्यक्रम धवलारीन हा विषय तिच्यामध्ये आहे आणि निश्चितच आगरी इथल्या असलेले भूमिपुत्र याच्यामध्ये लग्न प्रकार जो होतो ते त्यांच्या पद्धतीने होते आणि सर्वजण त्या पद्धतीने लग्न हे काही वर्षानुवर्ष करतायत ते सुद्धा बघायला मिळेल. असे अनेक कार्यक्रम आहेत, टीव्ही कलाकार आहेत, काही कलाकार भेट देणार आहेत, साहित्य क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात लोक भेट देणार आहेत आणि अतिउत्साहामध्ये चालणारा हा कार्यक्रम लोक याची वाट बघत असतात आणि याची सुरुवात जोरात चालू झालेली आहे.
तू ग दुर्गा तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
ओ अंबेचा अवतार, नाश करशील.